आणि प्रचंड अस्वस्थता मनामध्ये निर्माण झाली तर अनिल भाऊंच्या पश्चात खूप वडिलकीच्या नात्यानं ना त्यांनी सांभाळण्याचा प्रयत्न केला होता एक कामाचा माणूस आणि अगदी परखड कठोर पण तेवढंच मनानं निर्मळ असणारे आणि स्पष्ट बोलणारे अजितदादा आज आपल्यातून निघून गेले महाराष्ट्राला खूप मोठा धक्का आणि राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या खूप मोठी पोकळी अजितदादांच्या जाण्यानं निर्माण झाली ते दुःख वास्तविकता कार्यकर्त्यानं पचवण्यासारखं नाही आहे दादा जरी वेगळ्या पक्षात असले तरी सुद्धा इतकं प्रचंड कामाची क्षमता त्यांच्यामध्ये होती कोणत्या पक्षाचा आमदार समोर आलाय त्याच्या पक्षात त्या आमदाराचं काम जर योग्य असेल तर ते करून देण्याची धमक आज दादांच्या मध्ये प्रचंड ताकदींमध्ये काम करायचे स्वतः पाठपुरावा करायचे अगदी सात दिवसापूर्वी राष्ट्रवादी बरोबर युती व्हावी म्हणून मला दादांचा फोन आला होता की काहीही करा आणि एकत्र येऊन तुम्ही निवडणूक लढा आणि अन्ना तुम्ही एकत्र येऊन मला दादांनी स्वतः फोन केला होता दादांचं जाणं हे न पटण्यासारखं आहे हे दुःख कधीही भरून नाही येण्यासारखं दुःख आज आपल्या सगळ्यांच्या समोर आले विश्वसजनी मी एवढीच प्रार्थना करतो की ही दुःख पचवण्याची शक्ती त्यांच्या कुटुंबाला मिळावी संपूर्ण महाराष्ट्रावरती जे शोककळा पसरले आणि ते शोककळा कधीही आता ते अजितदादांचं जाणं हे कधीच मनातून निघून जाणार नाही मी संपूर्ण बाबर कुटुंबाच्या वतीनं संपूर्ण खानापूर आठवड विसापूर मतदारसंघाच्या वतीनं कॅलास अशी अजितदा भावपूर्ण श्रद्धांजली